बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकू झालं असेल तर बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंत होत असतं. तर याच हळदी कुंकूसाठी आपण इथे छोटी मोठी पार्टीसुद्धा ठेवत असतो आणि त्याच्यासाठी छोटे मोठे स्नॅक्ससुद्धा बनवत असतो. हळदी कुंकू असू द्या किंवा छोटी मोठी पार्टी असू द्या किंवा बर्थडे असू द्या, सगळ्यात जास्त बनवला जाणारा स्नॅक्स आणि सगळ्यांना आवडणारा आयटम म्हणजे समोसे. तर चला आपण इथे झटपट असे समोसे बनवूया. तर इथे मी जे छोटे साईजचे बटाटे येतात ते 8 बटाटे उकडवून थंड करून घेतलेले आहेत. नवीन बटाटा घ्यायचा, या नवीन बटाट्यांना चव खूप छान असते. बटाटे मी हाताने कुचकरून घेतलेले आहेत. लगेच झटपट पीठसुद्धा मळून घेऊयात. तर मी इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे. याच्यामध्ये अर्धा कप किंवा अर्धी वाटी रवासुद्धा टाकू शकता, त्याच्याने आणखीन कुरकुरीत समोसे बनतात. चवीनुसार मीठ टाकलं, अर्धा चमचा ओवा टाकला आणि 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल सगळीकडे लावून घ्यायचं आणि लगेच पीठ मळून घेणार आहोत. तर चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं कडकसर आपल्याला इथे पीठ मळायचं आहे. खूपसुद्धा कडक मळायचं नाही, कारण मैदा आहे, थोड्या वेळाने तो आणखीन कडक होणार आहे. बघा या पद्धतीने मी पीठ मळून घेतलं आणि त्याला झाकण ठेवून साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत समोश्याची चटणी बनवूया. त्याच्यासाठी 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, 7-8 लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा धणे आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. हे समोसे खूप झटपट बनतात आणि टेस्टीसुद्धा लागतात आणि मेन म्हणजे लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना हे समोसे खूप आवडतात. तर मी ते जास्त तिखट बनवणार नाही म्हणून फक्त 2च मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही आणखीन मिरचीचा वापर करू शकता. आता पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी तडतडली की लगेच त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी मटार घातलेले आहे. मटार तेलामध्ये लगेच उडते म्हणून झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम लो करून मिनिटभर मटारला वाफवून घेतलेला आहे. आता उकडलेले बटाटे घातले. छोटा पाव चमचा हिंग, पाव चमचा लाल मिरची पावडर, छोटा पाव चमचा हळद आणि पोहे खाण्याचा पाव चमचा धना पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ, जास्त काही मसाले इथे घालणार नाही. लगेच बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये चवीसाठी पाव चमचा आमचूर पावडर घालणार आहोत. तर आमचूर पावडर आवर्जून घालायची, त्याच्याने समोशातील सारणाला खूप चव येते. तर आता पाव चमचा आमचूर पावडर टाकून मिक्स करून घेतलं. थोड्या बटाट्याच्या फोडीसुद्धा बारीक करून घ्यायच्या. गॅसची फ्लेम कंटिन्यू लो ठेवलेली आहे. आता शेवटी जे आपण खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची अद्रक कुटून घेतलं होतं ते टाकलं आणि गॅसची फ्लेम मीडियम करून मिनिटभर सगळं परतवून घेतलेलं आहे. इथे आपलं समोश्यासाठी सारण तयार झालेलं आहे. आता पॅन मी खाली उतरवून ठेवला म्हणजे बटाट्याची चटणी थंड होईल तोपर्यंत आपण जे पीठ मळून ठेवलेलं होतं त्याला इथे मळून घेऊयात. तर बघा मी इथे डायरेक्ट किचन वाट्यावरतीच करण्यासाठी घेतलेलं आहे, म्हणजे पटपट होईल.
तर बघा पीठ थोडंसं मळून घ्यायचं, कारण की मैदा आहे, मळल्यानंतर तो एकदम सॉफ्ट बनतो. तर बघा एकदम मऊसूत असं पीठ झालेलं आहे. आता याच्या मी लाट्या करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला छोटे मोठे कसे समोसे करायचे आहेत त्या पद्धतीने इथे लाट्या बनवून घ्यायच्या. तर मी इथे छोट्या छोट्या लाट्या बनवलेल्या आहेत, कारण मला मिनी समोसे बनवायचे आहेत. बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. आता मी एक लाटी इथे मैदा लावून लाटून घेतलेली आहे. तुम्हाला कुठले समोसे आवडतात, स्टॉलवरचे आवडतात की दारावरती विकायला येणारे समोसे आवडतात ते मला नक्की कळवायला विसरू नका. तर बघा इथे चपातीपेक्षा पातळ मी लाटी लाटून घेतलेली आहे. आता त्याचे दोन भाग बनवले आणि आता आपण इथे समोसा भरून घेणार आहोत. तर मी इथे बोटाला पाणी लावून घेतलं आणि या पद्धतीने पिठाला पाणी लावायचं आणि जशी आपण टोपी बनवतो तशी ती टोपी बनवून घ्यायची. खालचा पाट हळूवारपणे चिपकवून घ्यायचा. तर बघा खालचा पाट मी या पद्धतीने चिपकवून घेतला आणि खूप सारण भरायचं नाही, बघा एवढंच सारण भरायचं आहे. आणि वरच्या साईडला सुद्धा पाणी लावायचं आणि हलक्या हाताने दाबून घ्यायचं की आपला समोसा तयार झालेला आहे. तर बघा किती सुंदर आणि झटपट आपले मिनी समोसे झालेले आहेत. 10 मिनिटांमध्ये माझे सगळे समोसे इथे भरून झालेले आहेत. दुसरा सुद्धा मी इथे भरून दाखवला. बघा असं पाणी लावायचं, दाबून घ्यायचं. पाणी लावल्यामुळे मैद्याचा पार्ट ओपन होत नाही आणि चांगलं चिपकतं, म्हणून पाणी लावून चिपकवायचं. आतमध्ये सारण भरायचं, वरच्या साईडला सुद्धा पाणी लावून चिपकवून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर समोसे सुटत नाहीत. तर बघा किती सोपी पद्धत आहे. आता सगळे समोसे माझे इथे बनवून झालेले आहेत. मी एकदम सगळे बनवून घेतले आणि एकदमच सगळे तळून घेणार आहे. किती सुंदर मिनी समोसे आपले तयार झालेले आहेत. फक्त बटाट्याच्या फोडी खूप मोठ्या मोठ्या ठेवायच्या नाहीत, नाहीतर इथे आपण जी पारी लाटलेली आहे ती फाटण्याची शक्यता असते. तर बघा या पद्धतीने आपण छोटे छोटे समोसे बनवून घेतलेले आहेत. 10 मिनिटांमध्ये माझे सगळे समोसे इथे बनवून झाले आणि मी लगेच यांना पटापट तळून घेणार आहे. आता समोस्यांसाठी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. खूप गरम तेलामध्ये समोसे टाकायचे नाही. तर बघा इथे मी छोटासा तुकडा टाकून बघितला, असंच आपल्याला तेल हवं आहे. चांगल्या गरम तेलामध्ये समोसे घातले की लगेच गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती समोसे तळून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये टाकताना हा पार्ट आहे तो दाबून घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर समोशांचा हा पार्ट उघडणार नाही. बराच वेळेस समोसे खूप वेळ जर आपण लाटून ठेवले तर तो पार्ट ओपन होत असतो. तर बघा जास्त वेळानंतर समोसे तळणार असाल तर समोशावरती सुती कापड झाकून ठेवायचं आणि नंतर समोसे तळायचे आहेत. समोसे थोडेसे लाल झाले की लगेच गॅसची फ्लेम लो करायची आणि मीडियम टू लो फ्लेमवरती समोशांना तळून घ्यायचं आहे. खूपच जर तेल थंड वाटलं तर गॅसची फ्लेम मीडियमसुद्धा करून घ्यायची. तर बघा कधी मीडियम तर कधी लो फ्लेम करत मी या पद्धतीने समोसे तळून घेतलेले आहेत. आमच्या घराच्या बाजूला सोमवारी बाजार भरतो आणि त्या बाजारामध्ये बघा असे छोटे छोटे समोसे विकायला येतात आणि तुम्हाला काय सांगू, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ते समोसे विकले जातात. पूर्ण आमच्या गावामध्ये ते समोसे फेमस आहेत आणि ते समोसे घेण्यासाठी खूप लांबून लांबून लोकंसुद्धा येतात. तर त्याच पद्धतीने आणि त्याच चवीचे मी हे समोसे बनवलेले आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
फक्त ते समोसे खूप काळपट कलरचे होईपर्यंत तळलेले असतात किंवा खूप डार्क कलर येईपर्यंत खरपूस असे तळलेले असतात. आणि त्याच पद्धतीचे समोसे माझ्या माहेरी दारावरती सुद्धा विकायला येत असतात. तर मी सुद्धा थोडेसे खरपूस हे समोसे तळून घेतलेले आहेत. हे बघा, मात्र हळदी कुंकू आहे, सगळ्यांनाच तसे आवडतील की नाही माहीत नाही, म्हणून मी हा कलर येईपर्यंत समोसे तळून घेतलेले आहेत. परंतु याच्यापेक्षा थोडासा डार्क कलर येईपर्यंत समोसा तळून बघा, खूप छान लागतात आणि ते समोसे खरंच खूप क्रिस्पी होतात. फक्त समोसे तळताना अजिबात हाय फ्लेमवरती तळायचे नाहीत, मीडियम टू लो फ्लेमवरती मी हे समोसे तळून घेतलेले आहेत. थोडा वेळ लागेल, मात्र चवसुद्धा त्यांची तशीच लागते. तर बघा, या पद्धतीने मी समोसे तळून घेतलेले आहेत आणि मला ज्यावेळेस नेहमी घरामध्ये खायचे असतात त्यावेळेस मी याच्यापेक्षा डार्क कलर येईपर्यंत समोसे तळून घेत असते. आता मी सुद्धा हळदी कुंकासाठीच हे समोसे बनवलेले आहेत. बराच वेळेस अशा पार्ट्यांमध्ये लहान मुलं सुद्धा येत असतात, तर त्यांच्यासाठी खाण्यासाठी हे छोटे समोसे खूप उपयोगी पडतात. मोठे समोसे मुलांना खाता येत नाही आणि बराच वेळेस मोठ्या समोस्यामधली बटाट्याची चटणी मुलं साईडला काढून ठेवत असतात. आता बाकीचे समोसे सुद्धा तळून घेत आहे. तळताना थोडंसं मोठं भांडं घ्यायचं म्हणजे पटापट समोसे तळून होतील. तर बघा, पहिली बॅच मी इथे पेपरवरती काढून घेतलेली आहे आणि इथे आपले सगळे समोसे तयार झालेले आहेत. तर बघा किती छोटे छोटे क्रिस्पी आणि टेस्टी समोसे तयार झालेले आहेत. आता बऱ्याच ठिकाणी या समोस्याबरोबर गोड चटणी येते किंवा लसूणची चटणीसुद्धा येते, मात्र मी इथे चाट मसाला टाकणार आहे, कारण की आमच्या साईडला बाजारामध्ये सुद्धा चाट मसाला टाकूनच समोसे दिले जातात. तुम्ही याच्याबरोबर हिरवी मिरचीसुद्धा तळून देऊ शकता, खाऊ शकता किंवा सॉससुद्धा खाऊ शकता. मात्र या पद्धतीने चाट मसाला टाकून एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि छोट्या मोठ्या पार्टीसाठी हळदी कुंकासाठी अतिशय टेस्टी आणि तसेच झटपट होणारे मिनी समोसे नक्की ट्राय करून बघा. आतमध्ये बघा किती सुंदर आपले समोसे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.